जितुद्दीन सारख्या अवलादींमुळेच हिंदू राष्ट्रात सोमनाथाचं मंदिर सतरा वेळा लुटण्याची मोहम्मद गझनीनं हिंमत केली होती. याच्यासारख्या माणसांमुळेच औरंग्यानं बहुसंख्य हिंदू असूनही हिंदुस्थानातील हिंदूंचा छळ केला. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचा घात झाला तो याच्यासारख्या औरंग्याच्या अवलादींमुळेच. बाबरनं राम मंदिर पाडण्याचं धाडस सुद्धा ह्याच्यासारख्या वृत्तीची माणसं त्याच्या हाताशी होती त्यामुळेच दाखवलं होतं. हजारो वर्षांचा इतिहास, संस्कृती बाहेरच्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केला. करू शकले ते या जितुद्दीन सारखे षंढ होते म्हणूनच. आजही सनातन धर्म संपवण्याची भाषा वापरली जाते तेव्हा जितुद्दीन सारखे लोक त्याला पुष्टी देतात. रामायणात वाल्याचा वाल्मिकी झाला होता, मात्र औरंग्याच्या या पिल्लाचा वाल्मिकी होणे शक्य नाही. त्यांना राम कळणं त्याहून अशक्य. त्यामुळे नवं रामायण घडवण्याचा प्रयत्न जनताच हाणून पाडेल. जितुद्दीन आव्हाड लक्षात ठेवा, आता शिवरायांचे विचार धमण्यातून वाहणारं नेतृत्व भारताला लाभलंय. औरंग्याच्या पिलावळीचे विचार चेचल्याशिवाय हिंदू गप्प बसणार नाहीत. नसलेली जातीय तेढ निर्माण करणाऱ्या औरंग्याच्या अवलादीला हिंदूच नाही तर प्रत्येक भारतीय धडा शिकवेल.